तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र. दौंड तालुक्यातील वरवंड या ठिकाणी कीर्ती स्टोअर्स आणि दौंड तालुका फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने फोटोग्राफर यांच्यासाठी स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमासाठी आमदार राहुल कुल, अप्पासाहेब पवार, पोलीस निरीक्षक नारायण देशमुख आदींनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली होती. येथील आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुशांत जगताप यांनी, पाहुयात.
कीर्ती स्टोअर पुणे आणि दौंड तालुका फोटोग्राफर बंधूंचा या ठिकाणी अ, वरवंड या ठिकाणी एक मेळावा आयोजित केलेला होता आणि आज या ठिकाणी मेळाव्याला अ, यवतचे पोलीस निरीक्षक अ, देशमुख साहेब या ठिकाणी आलेले आहेत. अ, सर, काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी मेळाव्याला आलात, कसं वाटतंय?
एकदम अत्यंत चांगलं वाटतं आहे आणि विशेषतः ग्रामीण भागातील म्हणजे फोटोग्राफी हा अत्यंत एक चांगला दर्जा प्राप्त झालेला व्यवसाय झालेला आहे आता आणि फोटोज हे सगळ्यांच्या स्मरणाची एक अ, पावती असते. त्यामुळं हा जो मेळावा या ठिकाणी ग्रामीण भागातील अ, फोटो तरुण फोटोग्राफर्ससाठी जो उपलब्ध केलेला आहे तो अत्यंत चांगला आहे. यात इथं कॅमेऱ्यापासून सर्व ॲसेसरीज आणि त्याचबरोबर प्रिंट प्रिंटिंग्स पण आणि इतर मेमरी कार्ड्स वगैरे जे आहेत, बॅग्स वगैरे, हे पण एकाच ठिकाणी उपलब्ध केल्यामुळं सर्व ग्रामीण भागातील फोटोग्राफर्सना किंवा नवीन नव्यानं जे या व्यवसायात येऊ इच्छितात, जे हौशी फोटोग्राफर्स वगैरे आहेत, त्यांनाही ते चांगल्या पद्धतीनं माहिती मिळणार आहे व सिंगल रूफ ही माहिती अत्यंत डेमोसह जी मिळत आहे ते अत्यंत चांगले आहे, स्फुरणीय आहे आणि यातून नक्कीच नवीन नवीन व्यावसायिक तयार होतील आणि हा एक व्यवसाय चांगल्या उत्तुच्च अत्युच्च दर्जाला नेला जाईल याबद्दल मला खात्री आहे. आणि याचं आयोजन दौंड तालुका फोटोग्राफर असोसिएशन, त्याचप्रमाणे कीर्ती स्टोअरचे अ, शहा सर यांनी चांगल्या नेटक्या पद्धतीने केलेलं आहे. त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष आप्पासाहेब पवार देखील आपल्या सोबत आहेत. अ, तर काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी भेट दिली, अ, कसं वाटतंय?
बीच में आओ दोनों के चाचा, थोड़ा अलीकडे चाचा अलीकडे.
खरं तर गेल्या वर्षी देखील अशा पद्धतीचा एक मेळावा आणि त्यावेळी मला वाटतं आपण फो फोटोग्राफरची स्पर्धा देखील, त्या फोटोग्राफीची स्पर्धा त्या ठिकाणी ठेवलेली होती आणि यवत या ठिकाणी हर्षवर्धन लॉन्सवरती तो कार्यक्रम झाला होता. तशाच पद्धतीचा या ठिकाणी देखील आपल्या सगळ्या तालुक्यातील, परिसरातील सगळ्या फोटोग्राफर्स बंधू भगिनींच्या निमित्तानं हा आपण एक एक्झिबिशनचा कार्यक्रम ठेवलेला आहे. कीर्ती स्टोअर्स आणि त्याचे मालक, त्यांचे सगळे सहकारी यांनी गेल्याही वर्षी सहकार्य केलं होतं. याही वर्षी त्यांनी पुढाकार घेऊन हा सगळा उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. या ठिकाणी आत्ताच देशमुख साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला एक वेगळी उपलब्धी एकाच छताखाली, वेगवेगळ्या ठिकाणी फिरायची गरज नाही, वेगवेगळ्या कंपन्या शोधायची गरज नाही. ज्याला जो ब्रँड आवडेल, ज्याला जो ब्रँड वापरायची सवय आहे, ते सगळे ब्रँड या ठिकाणी एकत्रितपणानं एका छताखाली आपण सगळ्यांनी, सचिन गायकवाड आणि त्यांचे सगळे सहकारी, आपलं एकंदरीत जे फोटोग्राफीच्या संबंधीचं मंडळ आहे त्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी हा उपक्रम राबवला आहे आणि याचा निश्चितपणानं आपल्या सगळ्या व्यावसायिकांना त्याचा फायदा होणार आहे. आणि एकत्रितपणानं सगळं बघायला मिळालं, एका छताखाली बघायला मिळालं तर आपल्याला वेगवेगळ्या चॉईस देखील त्यामधून मिळतात आणि सगळ्या वेगवेगळ्या असणाऱ्या तुम्हाला लागणाऱ्या ज्या पण गोष्टी आहेत त्या सगळ्या या ठिकाणी स्टँडपासून बॅगपर्यंत आणि ए आय तंत्रज्ञानाने युक्त असणारं कॅमेऱ्याचं पण जे पण पुढचं आता येतंय नवीन प्रोडक्शन ते पण तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे आणि ते निश्चित कौतुकास्पद आहे.
अ, या ठिकाणी ज्यांनी जो प्रोग्राम आयोजित केला, जे वेलजीभाई या ठिकाणी आपल्यासोबत आहे. सर, काय सांगाल? अ, तुम्ही हा प्रोग्राम फोटोग्राफरांसाठी आयोजित केलाय, अ, नेमक्या काय काय फीचर तुम्ही या ठिकाणी फोटोग्राफरांना दिले जातात?
आज जे पण आहे समजा कॅमेरे, एक्सेसरीज, बॅकग्राऊंड ते सर्व दिले आणि नवीन नवीन व्हेरायटी आणि नवीन नवीन क्वालिटी आणि कॅमेऱ्याचे जे आहे नवीन टेक्नॉलॉजी ते सर्व दिले आणि दोन तालुक्याचे सर्व तुम्ही असोसिएशन आणि अध्यक्ष आमचे लई मेहनत केली आणि एवढे लोकांना बोलवले ते आणि मला पण लई मानपणाने बोलवले, ते सर्वांचे मी धन्यवाद म्हणतो.
अ, अ, जाधव सर. अ, या ठिकाणी जाधव सर आहेत, अ, अ, सुभाष बाबराव स्कूलचे या ठिकाणी जे प्राध्यापक आहेत. सर, या ठिकाणी तुम्ही भेट देण्यासाठी आलात, तुम्हाला नेमकं कसं वाटलं?
सर्वात प्रथम अ, अतिशय नेटका साजेक आणि अत्याधुनिक उपक्रमांयुक्त असणारा, फोटोग्राफी संबंधित असणारा हा जो काही प्रदर्शन आहे ते पाहून खूपच आनंद झाला. खरं तर प्रत्येक मना प्रत्येक व्यक्ती असतो त्याच्या जीवनामध्ये वेगवेगळे प्रसंग आनंदाचे घडत असतात आणि त्याच्या प्रतिमा तो आपल्या मनामध्ये साठवत असतो. परंतु या सर्व आनंदाच्या प्रतिमांना मूर्त रूप देण्याचं जे काम आहे ते फोटोग्राफर्स करत असतात आणि ह्या फोटोग्राफरच्या माध्यमातून आपल्या जीवनामधील अत्यंत आनंददायक क्षण जे आहेत ते जतन करण्याचं जे काम आहे त्यांच्या माध्यमातून होत असतं. परंतु हा एक व्यवसायाच्या पातळीवर जर विचार जर केला तर या क्षेत्रामध्ये अद्ययावत तंत्रज्ञान आलेले आहेत, आधुनिक उपक्रम उपकरणे आलेली आहेत, त्याचबरोबर अनेक नवीन टेक्नॉलॉजी आणि वेगवेगळ्या संकल्पना येऊ घातलेल्या आहेत आणि ह्या ग्रामीण भागातील फोटोग्राफर्सला या सगळ्या गोष्टीचं ज्ञान मिळावं या दृष्टिकोनातूनच अ, क- कीर्ती स्टोअर्स आणि दौंड तालुका फोटोग्राफर असोसिएशन यांच्या संयोजनातून हा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याच्या अ, माध्यमातून निश्चितच या विभागातील सर्व फोटोग्राफर्स आणि फोटोग्राफीवर प्रेम करणारे सगळे जे काही चाहते आहेत, त्यांना अतिशय आनंददायी अशा प्रकारचा अनुभव या ठिकाणी प्राप्त होणार आहे, याबद्दल कोणतीही शंका वाटत नाही.
अ, या ठिकाणी आपण पाहिलं तर अ, एक दौंड तालुक्याचे जे अध्यक्ष आहेत या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल?
आज अ, या ठिकाणी जो कीर्ती स्टोअर महामेळावा दोन हजार पंचवीस आम्ही साजरा केला, या कार्यक्रमासाठी आम्हाला कीर्ती स्टोअरचे मालक वेलजीभाई सर असतील, लालचंदभाई असतील, यांनी खूप मोठं सहकार्य केलं. वेळोवेळी आमच्या दौंड तालुक्यालाच नव्हे, कर्जत तालुका असेल, लोणी, उरळी कांचन, हडपसर या भागातून आलेल्या सर्व फोटोग्राफर बांधवांना ते नेहमीच सहकार्य करतात आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही जे काय आजपर्यंतच्या ॲक्सेसरीज असतील, कॅमेरा असतील, नवनवीन जे काय मार्केटमध्ये आज अपडेट होते ते तळागाळातील ग्रामीण भागापर्यंत सर्व फोटो फोटोग्राफर बांधवांपर्यंत आम्ही ती माहिती पोचव पो- पोचवण्यात आज पण आम्ही यशस्वी झालोय. त्याबद्दल माझा मला नक्कीच त्याबद्दल आनंद वाटतो. आणि इथून पुढेही नवीन मार्केटमध्ये काय येतंय किंवा ज्या पट्टीमध्ये कॅमेऱ्याच्या किमती आहेत, आज आम्ही पाहतोय की बाबा ए आयच्या माध्यम असेल किंवा मोबाईलमुळं बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपण फोटोग्राफर पाठीमागे गेल्यागत वाटत होता, पण असं नसून जे काय आज मार्केटमध्ये अपडेटिंग झालेलं आहे, नवनवीन कॅमेरे त्यातमध्ये आलेले, त्याच्या माध्यमातून खूप काही नवनवीन मार्केटमध्ये आज क्वालिटी म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी स्प- प्रत्येक कंपनीच्या स्पर्धा लागलेल्या आहेत. त्या स्पर्धेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सगळ्या फोटोग्राफर बांधवांना एक असोसिएशनच्या माध्यमातून संघटित केलेला आहे. त्या संघटनांचा आज आम्हाला खूप मोठा फायदा झालेला आहे आणि त्या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला जे काही कीर्ती स्टोअर असतील, निकॉन कंपनी असेल, सोनी कंपनी असेल, कॅनॉन कंपनी असेल, फ्युजी फ्युजी असेल, या सगळ्या कंपन्या आम्हाला सहकार्य करतात. त्याबद्दल आम्हाला नक्कीच त्यांचा आदर आहे आणि इथून पुढे ते आम्हाला सहकार्य करतील अं, हे मनाशी बाळगतो मी.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं तर अनेक अ, ठिकाणाहून या ठिकाणी जे फोटोग्राफर बंधू आहेत या मेळाव्याला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. कॅमेरा विनोद सुशांत जगताप, दौंड, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.